परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल तर खूप सुरू झाला. आता हे बा सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सांगला सांगली, सातारा त्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर आज ना पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीच्याला तिकडं खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सर्वदूर सांगायचं झालं तर राज्यामध्ये चौदा ते वीसच्या दरम्यान राज्यात सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर राज्यभर म्हणजे चौदा ते वीसच्या दरम्यानचा राज्यभर सगळीकडे पाऊस पडणार आहे. ज्या भागात अद्यापही पडलेला नाही त्या भागात देखील पाऊस पडणार आहे.
सर, विदर्भातलं वातावरण कसं राहील?
विदर्भात आज तुम्हाला सांगू इच्छितो, आज विदर्भामध्ये जवळपास सांगू इच्छितो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर त्या परिसरात आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे.
तर काही काही भागामध्ये अं, डख साहेब अजून बी पाऊस उघडलेला नाही, तर तिथं पाऊस चालूच आहे, तिथली परिस्थिती कशी राहील?
सगळीकडे हे सप्टेंबर मी म्हटलं होतं ना, या वर्षी ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, तर म्हणून म्हणतो की सप्टेंबरमध्ये जरा जास्तच पाऊस राहणार आहे.
अं, कोल्हापूरच्या सांगलीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगू तुम्ही?
सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की रात्री त्यांना इतका अतिमुसळधार पाऊस झाला पहाटे चार वाजता की बऱ्याच ठिकाणी तळे भरले देखील. आणि सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईच्या यांना सांगू इच्छितो जनतेला की आता ना म्हणजे चौदा ते आज जे वीसचा पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे अतिमुसळधार पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
सोयाब सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता सर तुम्ही?
सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, आता जशी वेळ भेटेल तसं काय करायचं, दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं, एक घंटा ऊन द्यायचं आणि लगेच उचलायचं आणि वळे लावायचे. असं केलं तर तुम्ही तुमचं सोयाबीन तुमच्या हातामध्ये लागेल. मी काय प्रश्न विचारतो.
तसेच अं, आरती जाधव ताई आलेल्या आहेत आपल्यासोबत, त्याचे काय प्रश्न असले तर विचारा डख साहेब.
डख साहेब, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर येथे बालम.
तर अहिल्यानगर आणि बीड आणि त्याच्यानंतर घनसावंगी त्या भागात काय झालं, काही काही ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही, तर त्या त्या ठिकाणी आता परती तर सगळीकडे पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. चौदा ते अठराचा मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे अहिल्यानगर, बीड जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड या ठिकाणी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.